कटला लागलाय. आणि हा बघ इथे एक आहे, हे बघ दोन जवळ जवळ, ही जोडीच आहे मला वाटतं, जोडपा.
जाम पाखरू आहे, जाम पाखरू.
हा पाखरा जाम आहे दोन्ही. हा एक आहे, हा एक आहे, जवळ जवळच आहेत. हे बघा एवढे भेटले, म्हणजे जेवणाचे मस्त झाले, साईज पण चांगले आहे. हे बघा. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आलो आहे ते म्हणजे वावडीवर, म्हणजे वावडी टाकलेली आहे इकडं. तर बरेच दिवस आपली व्हिडिओ पण नव्हती, तर आता वावडीला काय काय लागलं आहे ते बघायला आलोय. बघूया व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओची मजा घ्या.
इकडं हा ग्राउंड आहे आमचा आणि इकडं पूर्ण आता गवत झालेलं आहे आणि पाणी पण आलेलं आहे सर्व. तर इकडं वावडी टाकलेली आहे. तर या वावडीला बहुतेक कटले जिताडी, बघूया काय काय लागलाय, दाखवतो.
आणि ही बघा इथं आपली आता वावडी आलेली आहे. ही वावडी आहे, ही पूर्ण आता तेवढेपर्यंत इकडं पुढं आहे. तर काय काय लागलं आपण बघूया. हा बघा इथे एक कटला लागलेला आहे, काला मासा आहे हा पहिला एक. अजून पुढं बघूया, एक तर दिसतोय, हा एक आहे बघा, हा दुसरा आहे, जवळजवळ लागली दोन्ही. हा एक आहे, हा एक आहे, जवळजवळच आहेत. पुढे बघूया, नंतर काढतो सर्व. इथे एक आहे बहुतेक, हा बघा, हा चांगल्या साईजचा आहे कटला. काल मासा बोलताना काही ठिकाणी तिलापिया फंटूस बोलताना ना. तीन लागलं, पुढं बघूया अजून. इथं आहे पण त्याला खाला आहे, चिंबोऱ्यानी बहुतेक खालेला आहे. हा बघा अर्धाच आहे, कटलाच होता, मस्त साईज होती. चिंबोऱ्याही बहुतेक खालाय त्याला.
वावडीची रशी आली वरती. हा बघा इथे एक लागलाय, कालम असं कालम असा. हा बघा हा एक आहे, जी चांगली साईज आहे. कटले हा एक आहे, हा एक आहे. हे बघा चिंबोराईनं खाऊन टाकलेत, कारण वावडी सकाळी टाकलेली आणि आता दुपारी आलोय. हे बघा काय अवस्था केली बघा. चिंबोरा तर लागलाय पण नाही. हा एक लागलाय चांगल्या साईजचा आहे. हा बघा चिंबोरी खाऊन जातात, उशीर झाला यायला. इकडं फाटलंय, हे बघा पूर्ण भगदाड पडलाय. इथं पण आहेत, दोन आहेत एकाच ठिकाणी आहेत, जोडी लागले बहुतेक. हे बघा एकाच जागी दोन दोन आहेत. इकडून वावडी पूर्ण वरती आली, खाली नाही राहिली. आणि शेवाली जाम आहे. जाल महिना झालाय आपला. इकडे हे बघा टोकावर लागलेत, दोन आहेत. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे मासा. इकडं वावडी आपली संपली. सात आठ लागले, सात आठ कटले लागलेले आहेत. चांगली साईज आहे. त्यांना काढून घेतो, मग नंतर दाखवतो तुम्हाला सर्व एकदम. हे बघा आणि आपले वावडीला हे बघा एवढे कटले लागलेत, म्हणजे जेवणाचे लागलेत. हे काम झालं आहे जेवणाचा मस्त, जास्त काय लागले नाही. आणि अर्धे चिंबोराई पण खाऊन टाकले. मला दाखवतो आता किती आहेत ते. हे बघा एवढे भेटले, म्हणजे जेवणाचे मस्त झाले, साईज पण चांगली आहे. हे बघा चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत, बारा.
बारा भेटलं म्हणजे मस्त जेवणाचे झालेत काम. तर आणि आता चाललोय ते म्हणजे रात्री वावडी टाकायला. तुम्ही दुपारी बघितलात की ते आपल्याला कटलं भेटलं, ते म्हणजे जेवणाचे भेटलं. आणि आता परत पुन्हा चाललोय रात्रीचे, संध्या आता वाजलेत ते म्हणजे सात वाजलेत. तर बघूया आता रात्री किती आपल्याला कटले आणि जिताडे भेटतात ते. बघा इथं आता आम्ही पोचलोय घनदाट गवतामध्ये.
इथं आमच्या मॅच येतात.
हां हां आणि हाच आमचा ग्राउंड आहे. त्यामध्ये आता सध्या तरी बघा डोक्यांपर्यंत गवत वाढलं आहे बघा, पूर्ण भरलेला. आणि इथंच मॅच होतात.
गाडी पालखी
कोण आहे रे बेडका कलावरट्टस, शांत बस.
मासा.
बघा फायनली आपण आपले वावडीजवळ पोचलोय. ही वावडी आहे, दिसून पण नाही त्याच्यात, बघतोय आता. आणि आता मोबाईल देते तो म्हणजे सिद्धूकडे. सिद्धू सिद्धू आलाय कॅमेरा पकडणार.
मी दोन वेळा पडलो वाटलं.
आणि सिद्धू दोन वेळा पडता पडता वाचलाय. कुठली चिल्लर जमा करतोय काय माहिती नाही, खाली पडलेली नुसता धडपडते.
नुसता धडपडतोय.
जर पकड. आणि आता पालवाला करतोय सुरुवात. मी आए हे वावडी पे.
Anybody?
Anybody here?
No.
No. चलो बघत बघत चाललोय. हे शेवाली बघ किती आहे वावडीला. हा बघ पहिला हा बघ उद्घाटन, हा बघ कटला लागलाय. आणि हा बघ इथे एक आहे, हे बघ दोन जवळ जवळ. ही जोडीच आहे मला वाटतं, जोडपा.
जाम पाखरू आहे, जाम पाखरू.
हा पाखरा जाम आहे. रात्रीचे आलो ना पाखरा. अरे एक एक गेला,
एक गेला, याला काय पकडता येई नाही.
एक गेला, जाऊ दे, एक गेला, एकाचे दोन भेटले. तो सटकला रे, तो तेल लावून आलेला,
<laughs> नक्की काय करेल?
त्याच्या मला वाटतं तेल लावून आलेला तो. सर सरसो का सरसो का तेल.
<laughs>
तुला नाही सोडणार बाई, तुझा पार्टनर गेला, तुला गप अक्कीच टाकेल. तर पडू नको जास्त. हम्म
काय नाही दिसत.
हम्म होईंगा होईंगा. हे देख हे देख हे देख, हा बघ हा बघ हा बघा, हा ऐकला.
हो देखा इथं काय.
ऐ हा बघ चिंबोरीने खाला बघा याला.
हा बघा पूर्ण खालाय.
शेपटी त्याची गायब केली बिना लांड.
शेपटीच गायब.
शेपटी डायरेक्ट खाली चिंबोरीनी. काम
ह्याला लांड बोलत की काय बोलायचं, पूर्ण खाली बघा.
हा बघा, काम पच्चीस, काम पच्चीस केलायचा.
हा सोड त्याला.
हा नाही चांगला आहे तो बाई.
जिवंत आहे
मग मेलाय नाही तो, त्याची मोटारच गेले फक्त, इंजिन चा, चा, चालू आहे त्याचा.
कडे. कटल्याची मोटार गेली, इंजिन चालू आहे.
हा मग काय, तो चालू शकतो. हे बघा फक्त मोटार गेले, इंजिन ओके हा, इंजिन चालू शकतो.
मोटार गेली आहे, इंजिन ओके आहे.
चल मार इकडं.
आणि आपल्या पाण्यात धडपडतात. बरोबर मच्छर रे.
हा पुढं आहे.
हे बघ, हे बघ, दोन दोन लागले नाही बघ, दोन दोन जोडी नवरा बायको.
हे इथे दोन आहेत परत. नंदन नंदन नंदन.
ओळखता नाही इथं आम्हाला कसं काय असतं यांचा.
कोण असेल तर कमेंट करा ओळखणारा.
हां, ओळखणारा कोण आहे एक्सपर्ट नक्की सांगा कसं काय. ए भाई थांब, पॉज कर, पॉज कर, पॉज. हे बघा मस्त साईज मस्त आहे. माझ्या डोळ्यात मच्छर
जाम मच्छर आहे जाम.
जाम, मच्छर जाम आहे शपथ.
फटाफट निघाला त्याला.
हां हां, हवा वगैरे नाही ना त्याच्यामुळे मच्छर जाम आहे.
अजिबात हवा नाही आज.
काल
पनवेल साईडला काले मासे बोलतात.
हे बघ काल मासं फंटूस, आम्ही कटलं बोलतो, कटलं आमच्याकडे कटलं बोलतात. बरेच ठिकाणी वेगवेगळी नाव आहेत.
हा इथे एक आहे.
हां हा बघ इथे एक लागलाय, एकटाच आहे, जोडीदार नाही का.
हा मस्त. तीस तीस साईज तर तीच आहे.
कचरा बघ किती आहे. हां साईज ओके आहे कालवणाचा. अजून आहे, अजून आपली वावडी आहे, वावडी काही संपलेली नाही,
अजून वावडी जाम बघायची आहे.
वावडी आहे लांब.
उशीर होईल.
ती हेटी वरती आली रे. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, अजून एक, अजून एक लागला इकडं.
एटीला जित
जामच बारका आहे.
जिताडा भाई काही लपलाय काय समजा नाही.
जिताडा कुठे गेला काय माहिती. हा छोटा आहे रे, ह्याला सोडून देतो.
चालेल, सोड त्याला सोड,
निघू दे, जेव जेवण तर निघू दे.
मोठा होऊ दे.
दिसते काय?
सोड.
ए भाई जा, जावाचं नाही. मच्छर बघ किती आहे. हा बघा, जायचंच नाही, जाव. हा बघा अजून अजून एक लागलाय, कटलाय.
कटलाच आहे.
एक पडला, ही गेला पळाला
दोन घालवले दोन.
नाही तो दाखवतो तो सटक. हा बघ इथे एक लागला, हा बघ, हा बघा जवळ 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 लागलं.
हा इथे एक आहे. इथे बरा चांगली साईज.
हा आताच लागला आहे बघ, जसं कुठला आहे एक साईडून. मच्छर जाम आहे रे. अरे आपण सटकल. हा हा हा,
काट मारते ते वरट्या.
अरे काटा लागता भाई, हलतोय ना.
डायरेक्ट हा हा दोन आहेत.
अरे मच्छर बघ, दोन आहे ते बघ, दोन लागल्या जवळ जवळ.
लय मच्छर आहे रे.
अरे मच्छर बघ किती आहे.
फटाफट काढ.
हा अरे काम पच्चीस होईल एवढी मच्छर आहे. फटाफट काढू दे.
आता स्पीड वाढवायला लागेल.
हा हा फटाफट उडवतोय, फटाफट पालवतोय. मच्छर आहे ना, मच्छर जाम आहे मच्छर. शपथ.
हा बघा दिसते पाण्यात.
हो इथं एक आहे,
हा बघा आता हे बघ, हे देख, हो बघा कुठे गेला रे माती चिखलात.
दिसतंय ना,
हा बघा हा, नाही कालच आहे ते, हे निघलेला पडला असता आपण ऑलरेडी दोन घालवलं मी.
कलरच वेगळा आहे त्याचा. चल स्पीड.
जिताडा आहे,
छोटा बाबू, छोटा बाबू जिताडा मच्छर चावताय.
जामच छोटा आहे जिताडा. हा बघा जिताडा, जिताडा भेटलाय.
जिताडा भाई तो गेला तर याला तसाच बुडवायला लागली तर आधी दोन कटलं घालवलं,
हो, तो जाईल डायरेक्ट आखरीमध्ये गेला डायरेक्ट बाई. असं नाद आहे.
इथं वरच लागलाय,
हम्म हम्म तो आ काट लागतं रे,
तिलाच लागला. काटे जास्त आहेत. आणि इथं
पाणी आहे एवढं. हे बघ इकडं काय आहे, हे बघ, बघ शेवट शेवटला लागलाय बघ टोकावर.
या टायमाला जिताडा लागायला पाहिजे.
हे बघ ठीक ठीक आहे.
जिताडा आहे, वरस आहे वरस,
नाही नाही वरच आहे बघ. हा बघा इथं कटला लागलाय आणि तिथं वरच आहे शेवटला टोक टोकावरच लागले नाही.
आणि ती वरस लागली, चमकतंय नुसती. मला वाटलं जिताडाच आहे डोळ्यावरून, जसा लाल लाल डोळा आहे बघ, इथून पण चमकतंय.
हम्म ए थांब भाई, कशाला एवढा उपसावला होतास, मच्छर लय आहे. ए थांब थांब पडला असता.
झाला जेवायचा तर झाला.
हम्म जेवाचे भेटले ना कटलं.
खाली खाली वरस या टायमाला सगळ्यात चांगली,
निघाल आहे. हे बघ,
भारी लागतं.
हे बघ वरस पटकन उडी मारेल भाई, उडी मारेल पटकन नाही तर.
वरस एकदम ताजी आहे.
फिनिश फिनिश हो गया.
फिनिश.
इथं व्यवस्थित तुम्हाला कटलं दाखवतो वरती गेल्यावर किती भेटलं. बघ तुम्हाला कटलं दाखवतो आत्ताच आपलं. हे बघा जेवणाचं भेटलं ना मस्त.
मस्त जिताडा दाखव आपला, कुठे जिताडा भाऊ.
हा बघ जिताडा मोठा नाही, छोटाच भेटला एकदम.
वरस वरस आणि जिताडी,
आणि ही वरस आहे. हे बघा
आणि तो एक <laughs> इंजिन वाला कटला लाग
कुठला आहे? हा, हे बघा इंजिन आहे, मोटर गेलेली आहे याची, इंजिन आहे फक्त.
पूर्ण खालाय पूर्ण.
शेपटीच खाली आहे बघा चिंबोऱ्यानी, त्याचं काम पच्चीस केलं आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.